लोकशाहीची शाळा… विद्यार्थ्यांच्या मतमोलाचा अनुभव! निफाड तालुक्यातील सुभाषनगर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी लोकशाही मूल्यांची प्रात्यक्षिक शिकवण घेत शालेय जीवनातच अभिरूप मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीची शाळा लोकोत्सव या उपक्रमांतर्गत भावी मतदारांमध्ये जनजागृती व्हावी आणि भविष्यातील मतदानाची टक्केवारी वाढावी या उद्देशाने हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी वर्ग प्रतिनिधींची निवड करत मतदान प्रक्रियेचा अनुभव घेतला. संजीवनी सोदक या विद्यार्थिनीने "मी लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवली, गुप्त मतदानाने विजयी झाले" असे सांगत आपला अनुभव शेअर केला. या कार्यक्रमाच्या यशस्वी योजनामध्ये शाळेचे मुख्याध्यापक कैलास देव्हाड यांच्यासह Bibe sir, Pawar sir, Bade sir, Shinde sir, Kakvipure madam, Sable sir, Pathade sir यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य चंदू आबा लांडबले आणि अनेक पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक कैलास देव्हाड यांनी सांगितले की ही प्रक्रिया म्हणजे विद्यार्थ्यांना लोकशाहीचा प्रत्यक्ष धडा देणारा अनमोल अनुभव होता. विंचूर निफाड तालुका प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंखे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.